नमस्कार, मी नेत्रा हजारे. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूयात हेडलाईन्सवर. ज्येष्ठ नगरसेवक तुकाराम साबळे यांचा राजीनामा. खोपोलीत भाजपला मोठा झटका, शिवसेना प्रवेशाच्या चर्चा. वन विभागाच्या जागेची पाहणी करताना वन कर्मचाऱ्यांवर प्राणघातक हल्ला. खोपोलीत राष्ट्रवादीचा पारंपरिक मित्र दुरावला. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शेकापमधील जवळीक वाढली. नवी मुंबईतील बीएमडब्ल्यूचं गोदाम जळून खाक, पंचेचाळीस गाड्या आगीच्या भक्ष्यस्थानी. भाजपच्या आंदोलनाची दखल, कर्जत चौक रस्त्यावरील खड्डे भरणार. अवकाळी पावसाने जावळी तालुक्यातील साठ हेक्टर स्ट्रॉबेरी शेतीचे नुकसान. माणगाव नगरपंचायत निवडणूक, महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे अर्ज दाखल. एक मुलगा एक झाड शिवतरुण ग्रुपचा अनोखा उपक्रम. आता बातम्या पाहूयात विस्ताराने. खोपोली नगरपालिकेचे भाजपचे ज्येष्ठ नगरसेवक तुकाराम साबळे यांनी नगरसेवक आणि भाजपच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. साबळे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चा गेली काही दिवस सुरू असून तुकाराम साबळे यांच्यासारखा ज्येष्ठ नगरसेवक बाहेर पडल्याने भाजपला मोठा झटका बसला आहे. काही दिवसांपूर्वीच मंगेश काळोखे आणि ईश्वर शिंपी यांनीही भाजपमधून शिवसेनेत प्रवेश केला आहे.
खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीचे पडघम आता वाजायला सुरुवात झाली आहे. खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसने पक्ष कार्यालय सुरू करून निवडणुकीच्या रणांगणात राष्ट्रवादी पक्ष मोठ्या ताकदीने उतरणार असल्याचे संकेत दिल्यानंतर शिवसेनेने मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत मेळावा घेत हम भी कुछ कम नहीं हे दाखवून दिले. शेका पक्षानेही आमदार जयंत पाटील यांच्या उपस्थितीत मेळावा घेत आपले इरादे या अगोदरच स्पष्ट केले आहेत. निवडणूक काही दिवसांवर असताना खोपोली नगरपालिकेचे भाजपचे ज्येष्ठ नगरसेवक तुकाराम साबळे यांनी नगरसेवक पद आणि भाजपच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. पक्षाचे जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, शहराध्यक्ष इंदरमल खंडेलवाल यांच्यासह जिल्हाधिकाऱ्यांकडे साबळे यांनी राजीनामा पाठवला असून जिल्हाधिकाऱ्यांनी साबळे यांचा राजीनामा मंजूर केल्याचे वृत्त आहे. तुकाराम साबळे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चा गेली काही दिवस सुरू असून भाजपचे प्राथमिक सदस्यत्व आणि नगरसेवक पदाचा राजीनामा दिला असला तरी कुठे जायचे हे ठरले नसल्याचे साबळे यांनी संवाद मराठीशी बोलताना सांगितले. दरम्यान तुकाराम साबळे यांच्यासारखा ज्येष्ठ नगरसेवक बाहेर पडल्याने भाजपला मोठा झटका बसला आहे. काही दिवसांपूर्वीच मंगेश काळोखे आणि ईश्वर शिंपी यांनीही भाजपमधून शिवसेनेत प्रवेश केला असून भाजपचे यामुळे राजकीय नुकसान झाले आहे.
Bureau report, Sanvad Marathi live, Khopoli.
One विभागाच्या जागेची पाहणी करण्यासाठी गेलेल्या वन कर्मचाऱ्याला स्थानिक नागरिकांनी मारहाण केल्याची घटना कर्जत तालुक्यातील भालिवडी येथे घडली आहे. वन विभागाच्या नावे असलेल्या संरक्षित जागेची पाहणी करण्यासाठी वन कर्मचारी नाथा मसने गेले होते.
या ठिकाणी सिमेंटचे कंपाऊंड केल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. वनरक्षक जी आर काकडे आणि महिला वनरक्षक कल्याणी आव्हाळे यांनी हे बांधकाम नुकतंच झाल्याचं सांगितलं. स्थानिक राजेश उर्फ बाबू वसंत कर्णूक याने कर्मचाऱ्यांना ही भिंत चाळीस वर्षांपूर्वीची आहे असे खोटे सांगितल्याने यांच्यामध्ये शाब्दिक चकमक सुरू झाली. थोड्याच वेळात त्याचे रूपांतर हाणामारीत होऊन राजेश कर्णूक यांनी वनकर्मचारी नाथा मसने यांना शिवीगाळ करून हाताबुक्क्यांनी मारहाण करायला सुरुवात केली. वनरक्षक जी आर काकडे आणि कल्याणी आव्हाळे यांना देखील त्यांनी शिवीगाळ करून मारहाण केली. या प्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. राकेश खराडे, संवाद मराठी LIVE, रसायनी.
खोपोली पालिकेच्या निवडणुकीच्या तयारीला सर्वच राजकीय पक्ष जोमाने लागले आहेत. राष्ट्रवादीचा पारंपरिक मित्र असलेल्या शेकापच्या नेत्यांनी झाकली मूठ सव्वा लाखाची असे धोरण स्वीकारले असताना स्थानिक शेकाप नेत्यांची शिवसेनेसोबत जवळीक वाढत असल्याचे चित्र आहे.
शेकापचे कार्यकर्ते आणि स्थानिक नगरसेवकांमध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसबाबत नाराजीचा सूर अधिक गडद बनत आहे. शेकापचे सर्वेसर्वा आमदार जयंत पाटील यांनी स्थानिक नेते आणि लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊनच युती आघाडी संदर्भात निर्णय घेण्यात येईल असे स्पष्ट केले आहे. मागील पाच वर्ष राष्ट्रवादीसोबतचा अनुभव चांगला नसल्याचे सांगून आपली नाराजी त्यांनी जाहीरपणे व्यक्त केली असून आमदार महेंद्र थोरवे यांनी पालिका निवडणुकीत शेकापला बरोबर घेत निवडणुकीला सामोरे जाण्याच्या दृष्टीने तयारी केल्याची चर्चा आहे. शिवसेनेला कोणत्याही स्थितीत खोपोली पालिकेत सत्ता स्थापन करायची आहे. शिवसेना शेकाप युती झाल्यास खोपोलीतील राजकीय समीकरण बदलणार असून शिवसेना अधिक प्रभावीपणे निवडणुकीच्या मैदानात उतरण्यासाठी सज्ज झाली आहे. शिवसेनेचे पालिकेतील गटनेते आणि शहर प्रमुख सुनील पाटील यांनी युतीबाबत अद्याप कोणतीही चर्चा किंवा निर्णय झाला नसल्याचे सांगितले. शेकापचे शहर चिटणीस अविनाश तावडे यांनीही युती किंवा आघाडी संदर्भात स्थानिक पातळीवर कोणतीही चर्चा सुरू नसल्याचे सांगत आमचे नेते आमदार जयंत पाटील योग्य वेळी योग्य निर्णय घेतील असे तावडे यांनी सांगितले. Bureau report, Sanvad Marathi live, Khopoli.
नवी मुंबईतील तुर्भे एम I D सीमध्ये एका बी एम डब्ल्यू गाड्यांच्या गोदामात आग लागल्याने पंचेचाळीस गाड्या जळून खाक झाल्या आहेत. बी एम डब्ल्यू गाड्यांच्या गोदामाला मंगळवारी सकाळी पाच वाजता आग लागली होती. गोडाऊनला लागलेली आग विझवण्यासाठी नेरूळ, वाशी, एम I D C अग्निशमन दलाच्या दहा गाड्या दाखल झाल्या होत्या.
शोरूमला आग कशी लागली हे अद्याप स्पष्ट झालं नसून पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला आहे.
Turbhe M I D C police B M W godown आग प्रकरणी अधिक तपास करत आहेत. आगीमध्ये गोदामात ठेवण्यात आलेल्या जवळपास चाळीस ते पंचेचाळीस बी एम डब्ल्यू नवीन कार जळून खाक झाल्याने कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालं आहे. आगीची माहिती मिळताच एम I D C आणि महापालिकेच्या दहा अग्निशमन दलांनी घटनास्थळी धाव घेतली. चारही बाजूने गोदामात ठेवण्यात आलेल्या आलिशान कार पेटत असल्याने आगीवर नियंत्रण मिळवण्यात अडथळे येत होते. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा sanwadmarathilive.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.
विश्रांतीनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. कर्जत चौक महामार्गावर मोठमोठे खड्डे पडल्याने नागरिकांना प्रवास करताना त्रास सहन करावा लागतो. कर्जत येथून पनवेल, नवी मुंबई येथे नोकरी किंवा अन्य कामासाठी दुचाकी किंवा चारचाकी वाहनाने रोज प्रवास करावा लागतो. दुचाकीस्वार खड्ड्यात गाडी आपटल्याने जखमी होत असून अनेकांचे या खड्ड्यांनी प्राणही घेतले आहेत. हे खड्डे त्वरित भरले नाहीत तर आंदोलनाचा इशारा भाजपने दिला होता.
कर्जत चौक रस्त्यावरील खड्डे भरावेत अशी मागणी भाजपने केली होती. रस्ता दुरुस्त न झाल्यास रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा भाजपने दिल्यानंतर बांधकाम विभागाच्या उपविभागीय अभियंत्यांनी तात्काळ खड्डे भरण्याचे आश्वासन दिले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
अवकाळी पावसामुळे वातावरणात बदल झाला. ढगाळ वातावरण आणि अवकाळी पावसाने जावळी तालुक्यातील भुतेकर परिसरातील साठ हेक्टर स्ट्रॉबेरी शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची बाब नुकतीच निदर्शनास आली.
पावसानंतर स्ट्रॉबेरी शेतातच काही प्रमाणात सडली. साठ एकरहून अधिक स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकऱ्यांनी स्ट्रॉबेरी बांधावर टाकून दिली आहे. भुतेकर मुरा या विभागातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. हेमंत पाटील, sanwadmarathilive, Satara, Mahabaleshwar.
Mangaon नगरपंचायत निवडणुकीत शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी बालाजी मंदिर ते कैलासवासी अशोक साबळे यांच्या स्मारकापासून भव्य रॅली काढून तहसील कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल केले.
या रॅलीत उमेदवारांसोबत शिवसेनेचे नेते ॲडव्होकेट राजीव साबळे, दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख अनिल नवगणे, माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानदेव पवार, ॲडव्होकेट महेंद्र मानकर, शिवसेना तालुका प्रमुख गजानन अधिकारी, मारुती बोंबले, लालता शेठ कुशवाह, शहर प्रमुख अजित तारलेकर, नितीन दसवते, समाधान उतेकर, राजीव मेहता यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रसाद गोरेगावकर, sanwadmarathilive, Mangaon.
Pen शहरातील शिवतरुण ग्रुपच्या माध्यमातून कोंबडपाडा येथे वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. एक मुलगा एक झाड, एक मुलगी एक झाड अशी वेगळी संकल्पना घेऊन मंडळाने एक नवीन आणि अनोखा उपक्रम हाती घेतला होता.
माजी नगराध्यक्ष गुरुनाथ मांजरेकर यांनी बोलताना सांगितले की झाडे लावा, नुसती लावू नका, ती जगवली पाहिजेत. एखाद्या मुलाने झाड लावून झाडाची व्यवस्थित देखभाल करून झाड जगवले तर मुलांना बक्षीस दिले जाईल, असे गुरुनाथ मांजरेकर यांनी यावेळी सांगितले.
म्हणजे वीस झाडं तुम्ही लावली, पंचवीस झाडं लावली, पन्नास लावली, पन्नासच्या पन्नास जगली पाहिजे. मग ती जगवण्यासाठी काय करायला पाहिजे? तोडून वगैरे नाही चालत. फुलाचं फुल फोडायचं नाही, कारण ती शोभा वाढण्यासाठी झाडं लावलीत ना, तर त्याला आपण पाणी घालायचं. पाणी किती घालायचं ते प्रिंकल तुम्हाला सांगणार. मी तिथं जर पूर केलात तर झाडांना एवढं पाणी सहन होत नाही. झाडांना जेवढं आपल्या किती प्यायला पाणी लागतं तेवढंच पितो ना आपण, तर झाडांचं पण तसंच आहे. तर त्यांनी मी ट्विंकलताईला अशी विनंती केली की यांचे ग्रुप काढायचे आणि एक एका ग्रुपला रोज संधी, त्यांनी किती पाणी घालायचं, झाडी बिडी आपण नंतर आणू एक महिन्यानंतर, नाही तर काय होईल म्हणजे झाडी मला डोक्यात घेऊन जावं फिरायला लागेल, झाडं नसतील तेव्हा. तर तुम्ही ती झाडं पहिली जगवा आणि तुमच्या मनात जे आले तर म्हणजे असं दरवेळी नाही हां, आता ह्या टायमाला मला तुम्हाला वाटतं की महिलांनी तुम्हाला काहीतरी बक्षीस द्यावं, मी ती बघीन हजेरी किती मुलं आहेत, एकोणीस मुलं असली तर एकोणीस मिळतील खाऊ.
यावेळी नगरसेविका भावना बांधणकर, बबन बांधणकर, अतुल पाटील, सचिन भोसले, निलेश गुजर, सोनाली वारकर आदी उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.